Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता लवकरच MBBS आणि BDSचा कॅप राऊंड 2 सुरू होऊ शकतो. ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1 मध्ये जागा मिळाली आहे, तसेच ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available अशा पद्धतीनं आलं आहे, या विद्यार्थ्यांनी पुढील प्रोसेस कशा प्रकारे करायची असेल, त्यासोबतच ज्या विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1 मध्ये सीट मिळाली होती परंतु ही जागा राऊंड 2, राऊंड 3 व राऊंड 4 पर्यंत होल्ड करता येते का, या संदर्भाने आपण या व्हिडिओ मार्फत माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भात येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही कॅप राऊंड 1ची सिलेक्शन लिस्ट पाहत आहोत. या सिलेक्शन लिस्टप्रमाणे ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1 मध्ये जागा मिळाली होती असे विद्यार्थी 22 ऑगस्ट 2025 पर्यंत मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन प्रवेश करू शकत होते. कॅप राऊंड 1चा जो जॉईनिंग पिरियड होता तो संपून आज जवळपास 1 वीक होत आलेला आहे, परंतु कॅप राऊंड 2 संदर्भाने अद्याप कोणतीच अपडेट आली नाही. MCC मार्फत असं सांगण्यात आलेलं आहे की काही नवीन MBBS व BDSच्या जागा काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये ॲड केल्या जाऊ शकतात, त्यामुळे कॅप राऊंड 2 हा थोडाफार डिले होऊ शकतो. त्यामुळे जेही विद्यार्थी आणि पालक महाराष्ट्रातील MBBS आणि BDS cap round 2ची प्रतीक्षा करत आहेत अशा विद्यार्थ्यांनी नोंद घ्या की महाराष्ट्रातील जो MBBS आणि BDSचा कॅप राऊंड 2 आहे तो नेक्स्ट मंथमध्ये होईल. साधारण 1 सप्टेंबरपर्यंत आपल्याला कॅप राऊंड 2च्या शेड्यूल संदर्भात अपडेट मिळेल व त्यानंतर जेही विद्यार्थी कॅप राऊंड 2 साठी पात्र असतील असे विद्यार्थी नव्यानं चॉईस फिल करून कॅप राऊंड 2 मध्ये भाग घेऊ शकतात. राहिला विषय बेटरमेंटचा, तर ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड 1 मध्ये सीट मिळाली आहे व त्यांनी फक्त कॉलेजला जॉईनिंग केलेला आहे असे विद्यार्थी कॅप राऊंड 2 आणि कॅप राऊंड 3 पर्यंत जी काही त्यांना कॅप राऊंड 1 मध्ये जागा मिळाली आहे ती होल्ड करून बेटरमेंटसाठी जाऊ शकतात.
कॅप राऊंड 3 नंतर तुम्हाला ती जागा होल्ड करता येणार नाही. कॅप राऊंड 3 पर्यंत जे काही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये एकतर तुम्हाला कंपल्सरी ॲडमिशन करावं लागेल, अन्यथा जे काही तुम्ही ॲडमिशन केलेलं आहे ते ॲडमिशन सोडून कॅप राऊंड 3 नंतर जर तुम्हाला काउन्सिलिंग प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा असेल तर नवीन रजिस्ट्रेशन करून तुम्ही कॅप राऊंड 3 नंतर जे काही स्ट्रे वॅकन्सी राऊंड होतात त्यामध्ये भाग घेऊ शकता. या संदर्भाने जर तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. त्या ठिकाणी मी तुम्हाला नक्की रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना राऊंड 2 व त्यापुढील प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये जो काही तुमचा स्कोअर आहे, बजेट आहे, त्यानुसार योग्य ते कॉलेज निवडण्यामध्ये व त्यामध्ये तुमचं ॲडमिशन मार्गी लावून देण्यासाठी आम्ही नक्कीच मदत करू शकतो. तरी ज्याही विद्यार्थ्यांना MBBS किंवा BDS counselling प्रोसेसमध्ये आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून बालाजी एज्युकेअरमध्ये तुम्ही पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकता.